सो सर, मराठी भाषा इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्ही स्टुडंट्सला एक मराठीचा काही क्लास करावा असं काही सजेशन देचाल एखाद महिन्याचा जर?
ओके, नाही, याच्यामध्ये तुम्ही असं करू शकता की मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मराठीचा गंध सुटला आहे, म्हणजे तुम्ही जसं म्हटला दहावीनंतर किंवा बारावीनंतर लोक इंजिनिअरिंगला गेली, डॉक्टरेटला गेली, त्यामुळे ते तुमच्याकडे मराठीचा गंध नाही आहे, नाळ तुमची तुटलेली आहे थोडक्यात.
डॉक्टरेटला गेले.
तर तुम्हाला काय करावं लागेल ह्या परिस्थितीमध्ये? मी सांगितल्याप्रमाणे कादंबरी, पण तुम्हाला ते बोरिंग वाटते कादंबरी, तर मराठी साहित्यावर यूट्यूब चॅनल्स आहेत. जसं तुम्ही म्हटला की पत्रकारांचा अनालिसिस पण तुम्ही वाचा, किंवा यूट्यूब चॅनल्स आहेत ज्याच्यामध्ये मराठी साहित्यिक येतात, बोलतात, भाषण करतात, ते तुम्ही फॉलो केलं पाहिजे.
ओके. ओके.
किंवा जर क्लास ॲज सच मराठीचा व्याकरणचा वगैरे क्लास लावून तुमचं काय ते सुधारणार नाही. ओके, याच्यामध्ये एक तर तुम्हाला डेली वाचन वाढवावं लागेल न्यूजपेपरमधून, आणि डेली जो तुम्ही आता अभ्यास करणार आहे ते वाचल्यामुळे तुमचं शुद्ध लेखन वाढेल.
ओके.
शुद्ध.